नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण कडधान्य व मिक्स डाळींच्या पिठापासून धपाटे कसे बनवायचे त्यासाठी 500 ग्राम ज्वारी घ्यायची, 250 ग्रॅम गहू, 100 ग्रॅम हरभरा डाळ, 50 ग्रॅम उडीद डाळ, 50 ग्रॅम मूग डाळ, 25 ग्रॅम धने, 25 ग्रॅम जिरे, 50 ग्रॅम मसूर डाळ, 50 ग्रॅम मटकी, 50 ग्रॅम पोहा, 100 ग्रॅम बाजरी. गॅसवरती जाड बुडाची कढई ठेवायची. त्यामध्ये सर्वप्रथम ज्वारी, गहू हे सर्व साहित्य आता मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. कडधान्ये व डाळी भाजून घेतल्याने धपाट्याला चव अप्रतिम येते. त्यामुळे भाजून घेतल्याने त्याला खुसखुशीतपणाही येतो. त्यामुळे सर्व साहित्य मी एक एक करून इथे भाजून घेतलेले आहे. त्यानंतर डाळी भाजून घ्यायच्या आहेत. डाळी मी एकत्रित भाजून घेत आहे, तुम्ही वेगवेगळेही भाजून घेऊ शकता. धने आणि जिरे यामध्येच मी घातले आहे आणि मंद आचेवर हलकेसे भाजून घेणार आहे. हे सर्व साहित्य मंद आचेवरच भाजायचे आहे. भाजलेल्या डाळी आणि कडधान्ये एकत्रित करून घ्यायचे. सर्व साहित्य थंड झाल्यानंतर गिरणीवरती दळून आणायचे आहे. एका भांड्यामध्ये धपाटे जितके पाहिजेत त्यानुसार पीठ घ्यावे. त्यामध्ये धनाजिरा पावडर, ओवा पावडर, हळद, चवीनुसार मीठ, हिंग, तीळ, हिरवी मिरची, लसूण हे मिक्सरला पेस्ट बनवून घ्यावी. ही पेस्ट या पिठावरती घालावी. भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. एक बारीक चिरलेला मोठा कांदा मी घातलेला आहे. आता हे सर्व साहित्य हाताने एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर थोडे थोडे यावरती पाणी घालायचे आणि एकदम सैलसर गोळा मळून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला धपाटे थापता येईल अशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचे आहे. सुती कपडा ओला करून घ्यायचा आणि पोळपाटावरती ठेवून द्यायचा. त्यावरती पिठाचा गोळा घ्यायचा आणि पोळपाटावरती छान मध्ये मध्ये पाण्याचा हात घेऊन थोपून घ्यायचा. तव्याला चहूबाजूने तेल लावून घ्यायचे आणि थोपून घेतलेले धपाटे त्यावरती घालायचे आणि त्यावरती तेल सोडून घ्यावे. एका साईडकडून पूर्णपणे भाजून झाल्यानंतर दुसऱ्या साईडने पलटी करून घ्यायचे. दोन्ही साईडकडून खरपूस धपाटे छान भाजून घ्यायचे आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.